हाय सर्वांना, आज मी काही नाही साधीच भाजी बनवते अंड्याची. रशामध्ये अंड फोडून करतो आम्ही त्या प्रकारामध्ये. अंड्याची भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला जो रस्सा बनवतो तर त्यासाठी मी ते खोबरं, कांदा, थोडंसं आलं लसूण आणि कोथिंबीर एवढं घेतलंय. आता हे मिक्सरला बारीक करून घेते. अंड्याची जी भाजी बनवते त्यासाठी मी अंडे आज उकडून घेतलेले नाही आहेत, तर ते अंडे मी एक एक करून त्या रशामध्ये उकळीमध्ये टाकणार आहे. तर ते मी पटकन वेळ न घालवता तुम्हाला आता दाखवते. अंड्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी हा मसाला मिक्सरला बारीक करून घेतलाय. याच्यामध्ये कांदा, खोबरं, आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आहे. त्यानंतर हे अंडे घेतलेत मी. आता इथे भाजीसाठी मी घेतली ही धना पावडर, कोथिंबीर मसाला, हळद पावडर, लाल तिखट आणि हा काळा मसाला आहे, थोडासा हिंग. आता तेल माझं तापलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे सर्व मसाले टाकून देते आणि हे परतले की याच्यात लगेचच हा मसाला जो आहे हा टाकते. हा जो मसाला टाकलाय मी हा असा परतून घेते आणि रसा करण्यासाठी त्याच्यामध्ये हे पाणी टाकून देते. आता याला उकळी आली की त्याच्यामध्ये हे एक एक अंड जे आहे ते मी फोडून टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकते. आता या वाटीमध्ये मी एक अंड फोडून घेतलंय आणि आपल्या रशाला मस्तपैकी उकळी आलेली आहे, तर त्या उकळीमध्ये मी हे अंड सोडते असं, म्हणजे त्याचा रशामध्ये असा बल्क तयार होतो. तोपर्यंत मी दुसरं अंड फोडते आणि हे मी या उकळीमध्ये हे अंड सोडते. आता मी तिसरं अंड फोडून घेते. हे तिसरं अंड इथं या उकळीमध्ये सोडते आणि हे असं कमी गॅसवर शिजवून द्यायचं, म्हणजे अंड जे आहे त्यातला अंश पूर्ण रशामध्ये उतरतो आणि टेस्ट ही खूप वेगळीच लागते. आता हे कमी गॅसवर पाच दहा मिनिट मी शिजवून देते. तर हे पहा, आज अशा पद्धतीने झाली माझी अंड्याची पातळ भाजी आणि अंड्याचा जो गिल आहे तो पण असा अख्खाच्या अख्खा सगळा दिसतोय. खूप छान भाजी झाली आहे. आणि अशा पद्धतीने आज आहे आमचं जेवणाचं ताट. तर आज अशा पद्धतीने मी बनवली रशामध्ये अंड फोडून भाजी आणि तुम्ही बनवून पहा. आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.